या पदयात्रेत महिला आहेत, पुरुष आहेत, तृतीयपंथी लोक सुद्धा आहेत. या मोर्चाला कोणताही, कोणतंही बंधन राहिलेलं नाही. यामध्ये लहान मुलांच्या पासून म्हाताऱ्यांच्या पर्यंत सुद्धा लोक आहेत. सगळ्या जातीचे, सगळ्या धर्माचे झाडून सगळ्या लोकांनी एकत्र येत आता कोल्हापूरकडं मार्गक्रमण केलेलं आहे. अगदी नदी जसं वेगवेगळ्या झऱ्यातून, वड्यातून, वगळीतून येते तशा पद्धतीने लोक एकत्र येत आहेत. आणि ही लोक जेव्हा कोल्हापूरमध्ये जातील त्यावेळी ह्या ही नदी समुद्राला जाऊन मिळेल इतपत ही गर्दी होणार आहे. गर्दीचा उच्चांक मोडणारी पदयात्रा सुरू आहे आणि सर्वच लोक इतक्या उत्स्फूर्तपणाने आलेले आहेत. ते कुठल्याही स्वार्थासाठी नाही किंवा त्यांचा त्यामध्ये काही पर्सनल इंटरेस्ट नाही आहे किंवा जात नाही आहे, धर्म नाही आहे. फक्त एका मुक्या जनावरासाठी, मुक्या प्राण्यासाठी हे सगळे लोक एकत्र आलेले आहेत आणि त्यांचं मार्गक्रमण चालू आहे. नांदणी मठाची जी माधुरी हत्तीन तिला कस-, कसल्याही प्रकारे कुठल्याही थराचे प्रयत्न करून तिला इथून गुजरातला नेलं गेलं. गुजरातला सर्व काही नेत असताना एका मुक्या जीवाला सुद्धा नेलं. त्यावेळी मात्र लोकांच्या भावना दुखावल्या आणि ती माधुरी हत्तीन या नांदणीमधून रडत जात होती. अक्षरशः गाडीमध्ये चढवताना देखील तिचा पाय ठेवत नव्हता गाडीमध्ये. आणि कुठंतरी या लोकांना दयामाया दिसावी, या लोकांच्या डोळ्यातली जी काही अश्रू आहेत वाहणारे हे सुद्धा या लोकांना दिसावेत, यासाठी हा मोर्चा किंवा ही पदयात्रा आता कोल्हापूरला चाललेली आहे. आणि एक मोठा जमाव किंवा एक मोठ्या संख्येने हे सगळे लोक चाललेले आहेत. जाताना ठिकठिकाणी सर्वच लोकांनी एकत्र येत चहाची, नाश्त्याची, जेवणाची सगळ्याची सोय ह्या लोकांची केलेली आहे. कारण ह्या भावना एका मुक्या जनावरासाठीच्या आहेत. एकूण एकंदरीतच आपल्याकडे सत्ता असेल, पैसा असेल तर आपण कशीही मुजोरी करू शकतो. आपल्या सत्तेतील जे काही ठेवलेले चाकर आहेत किंवा नोकर आहेत ते काहीही करून ह्या जमावाला कुठंतरी ॲडजस्ट करतील, ते लोक ह्याच हाताखालचे आहेत. हा समज गैरसमज ज्या लोकांचा होता तो समजसुद्धा मोडीत काढून लोकांनी एकत्र येत कुठंतरी ह्या सत्तेच्या विरुद्ध, ह्या पैशाची मुजोरी करणाऱ्यांच्या विरुद्ध हा मोर्चा चालवलेला आहे. आता हा मोर्चा कोल्हापूरकडे मार्गक्रमण करत आहे. फार मोठ्या संख्येने लोक जमलेले आहेत, टोप्या घातलेल्या आहेत लोकांनी, वेगवेगळ्या पद्धतीचे फलक घेतलेले आहेत, काही हत्तींच्या प्रतिकृती सुद्धा या मोर्चामध्ये आहेत. आणि हा सगळा इतका मोठा मोर्चा, विशाल मोर्चा कोल्हापुरात चाललेला आहे. आज रविवार असल्याने माधुरीबद्दल ज्या ज्या लोकांना भावना वाटत आहेत की माधुरी परत यावी, असे सगळेच लोक ह्या मोर्चामध्ये किंवा या पदयात्रेमध्ये उत्स्फूर्तपणाने सहभागी होत आहेत. अगदी छोटे छोटे झरे येऊन एखादा एखादी ओघळ तयार होते, त्या ओघळीचा ओघळी तयार जवळ येऊन ओढा तयार होतो, ओढ्याचा ओढ्याची नदी तयार होते आणि नदी जाऊन समुद्राला मिळते. तशा पद्धतीने कोल्हापूरमधून सुद्धा अफाट लोक या मोर्चाला येतील, या पदयात्रेमध्ये सामील होतील. आणि ही पदयात्रा काही नांदणीकरांची मर्यादित राहणार नाही, काही महाराष्ट्राची मर्यादित राहणार नाही, काही जैन धर्माची मर्यादित राहणार नाही. तर ह्या पदयात्रेला कसलंही नेतृत्व नाही, कसलंही बंधन नाही. त्यामुळे अफाट लोकांची गर्दी ह्या मोर्चा या पदयात्रेमध्ये जमणार आहे आणि एका मुक्या जीवासाठी इतका जनसागर लोटत आहे ह्याची जाणीव कुठंतरी ह्या सत्ताधाऱ्यांना पैशाच्या जीवावर काहीही आपल्या पोराला किंवा आपल्या लेकराबाळाला जे हवं आहे ते हिसकावून तुमच्यापासून नेऊ, त्यामध्ये लाखो लोकांच्या भावना चिरडल्या गेल्या तरी बेहत्तर, अशा पद्धतीची ज्यांची मुजोरी आहे ती त्या मुजोरी विरोधात असलेला हा मोर्चा आहे. मात्र हा मोर्चा कुठंही आक्रस्ताळा नाही, आक्रमक नाही किंवा आक्रमक भावना आहेत, पण सग सर्व काही संयमाने चालत आहे आणि सर्वच जाती धर्माचे लोक एकत्र आल्याने यामध्ये फूट पाडायची कशी हा प्रश्न कुठंतरी ह्या सत्ताधाऱ्यांना, ह्या पैशाच्या जोरावर मुजोरी करणाऱ्या लोकांना पडला असेल. मात्र यामध्ये कसलीही फूट पडणार नाही. माधुरीला आणूनच हे लोक स्वस्थ बसतील अशा पद्धतीचा ह्या सर्वच लोकांचा निर्धार आहे. त्यामुळे कुठेही काहीही अनुचित प्रकार न घडता हा मोर्चा, ही पदयात्रा यशस्वी होणार. अनेक लोकांच्या डोळ्यावरती ह्या भावना जातील. उद्या जरी लोकप्रतिनिधी राष्ट्रपतींच्याकडे गेले, महामहिम राष्ट्रपतींच्याकडे दयेचा अर्ज म्हणून गेले, त्यांच्याकडे याचना करायची असेल, विनंती करायची असेल, तर त्यांच्या डोळ्यासमोर सुद्धा हा जनसमुदाय दिसेल आणि कुठंतरी त्यांच्या हृदयामध्ये जर जागा असेल, त्यांचं हृदय जर ह्या लोकांच्यासाठी असेल तर त्या निर्णय घेतील आणि Madhuri nandani मठामध्ये परत येईल. nandani मठामध्ये आल्यानंतर इतका मोठा जल्लोष आणि ह्या जनतेचा विजय झालेला असेल, त्या विजयासाठीची किंवा त्या माधुरीला परत आणण्यासाठीचाच हा एक प्रयत्न, ही एक त्या प्रक्रियेमधली एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती ही पदयात्रा. आणि या पदयात्रेमध्ये सर्वच पक्षाचे, सर्वच धर्माचे, जातीचे, वयाचे, सर्वच लिंगाचे लोकसुद्धा, म्हणजे स्त्री, पुरुष, महिला, तृतीयपंथी इतक्यांच्यापर्यंत सुद्धा हा मोर्चा पोचलेला आहे. याला कसलंही बंधन नाही. हा मोर्चा, ही पदयात्रा उत्स्फूर्त आहे आणि कुठंतरी हे सर्व काही पाहून, लोकांच्या ह्या भावना पाहून सरकार कुठंतरी काहीतरी निर्णय घेईल आणि नांदणीकरांना नांदणीकरांना म्हणण्यापेक्षा ह्या सर्वच लोकांच्या भावनेला न्याय मिळेल अशी आशा आहे. ही पदयात्रा अशीच पुढे जात आहे. अजूनही लोक सहभागी होत आहेत. तुम्हीही जर सहभागी झाला नसाल तर सहभागी व्हा. या माधुरी हत्तीनीला आणण्यासाठी पाठिंबा द्या अशा पद्धतीची विनंती करतो. थांबतो. धन्यवाद. Thank you.